रामकृष्ण हरी मंडळी, तर आता आम्ही आहे प्रभुपाद घाट म्हणजे iskcon मंदिर. लगेचच आंघोळ झाली आणि आंघोळ झाल्यानंतर सुटलो आम्ही हरेकृष्णा मंदिरला. तर पिशव्या लावलो हातामध्ये आणि सुटलो आता मंदिरचं दर्शन घ्यायला हरेकृष्णा मंदिरमध्ये. तर इकडे बघू शकता पुढं मामा चालले डोक्यावरती टॉवेल घेऊन, कारण की सकाळचं कवळं ऊन लागत आहे इथं. आणि मंदिर एक नंबरच आहे, मोठ्याच्या मोठं भरपूर प्लेस. तुम्हाला तर माहीतच असणार मंदिर, कारण की pandharpurमध्ये भरपूर भाविक भक्त येतात दर्शन घेण्यासाठी आणि जे इकडे येतात ते ह्या मंदिरमध्ये नक्कीच व्हिजिट करतात. तर तुम्ही पण इथं व्हिजिट केला असाल तर आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला मंदिर कसं वाटलं ते. तर इकडं बघा किती मोठंच्या मोठं मंदिर आहे, भारी आहे एकदम मस्तच. तर चाललो आम्ही पण पुढं दर्शन घेण्यासाठी. मी तर फर्स्ट टाईम व्हिजिट करत आहे इथं. याच्या अगोदर pandharpurमध्ये आलो आहे 3-4 वेळा, पण ह्या मंदिरमध्ये गेलो नाही. तर इथं भरपूर गर्दी आहे बघण्यासाठी मंदिर. आणि असं म्हणतात की आतमध्ये मस्त असं छान अभंग वगैरे असतात. आणि इथं औषधी वगैरे आहे. समोरच गेल्यानंतर तुम्हाला दिसेल स्टॉल. तुम्हाला जर काही खरेदी करायचं असेल तर तुम्ही नक्की इथून खरेदी करा, त्यांची औषधे भरपूर चांगली असतात. आणि स्टार्टिंगलाच इथं गायांचा गोटा आहे, तर इथं पहिला जाऊया. आता कृष्णाचा म्हणजे गोटा तर येणारच, म्हणून इथं गाया आहेत भरपूर मोठ्याच्या मोठ्या. तर इथं पहिला दर्शन घेतलो गायांचं. तर आता इकडून चालूया आम्ही पुढं मंदिरमध्ये जाऊया. आणि मंदिरमध्ये पोचल्यानंतर व्हॉइस ओव्हर काय करणार नाही मी, कारण की मस्त म्हणजे मस्त तुम्ही अनुभव घ्या भजनाचा, कृष्णाचा, हरेकृष्णाचा. आणि व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच सांगा कमेंट करून नंतर. तर गर्दी भरपूर आहे. हे स्टार्टिंगला वासुदेवाचं आहे वैकुंठ बाजार. तर इथं वैकुंठ बाजार आहे, इकडे बघू शकता. हे बघा, इथून पण तुम्ही काय हवं ते खरेदी करू शकता. आम्ही तर काय घेतलो नाही. आणि इथं औषधांची वगैरे माहिती आहे, इथं औषधे मिळतात सर्व, बघा तुम्ही वाचून. चांगलं झूम करून मी व्हिडिओ केलेला आहे. आणि पुढच्या वेळेला गेला तर तुम्ही इथून खरेदी करू शकता. तर गर्दी तर भरपूरच आहे, म्हणजे चांगलं आहे मंदिर. गर्दी बघून तुम्हाला समजेल. तर आता खिडकीमधून पण व्हिडिओ काढायचं सोडत नाही आहे मी. तर इकडं खिडकीमध्ये पण चालू आहे आमचा इकडे व्हिडिओ, कारण की कधी एकदा मित्रांना आमच्या दाखवू, कारण की बघतात व्हिडिओ पण सबस्क्राईब नाही करत ना व्हिडिओ चॅनलला, <laughs> सॉरी चॅनलला सबस्क्राईब नाही करत. तर एवढं ऐकून पण तसंच शांत राहू नका, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर कॉमेडी पण व्हिडिओ आहे मध्ये मध्ये थोडा. तर चला आतमध्ये एंट्री चालू करूया आम्ही. आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेवटला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.
तर आता आमचं दर्शन वगैरे सगळं घेऊन झालेलं आहे आणि मंदिर तर एक नंबर म्हणजे नंबर मस्तच आहे. शांत वाटलं, मन प्रसन्न झालं. तर चला, आमची जायची वेळ झाली आहे रिटर्न त्या साईडला, नदीच्या त्या साईडला, कारण की तिकडं आमची रूम वगैरे आहे केलेली. तर चला तर मग परत एकदा व्हिडिओ बोटीमधून जाऊया. आणि सायली तर अजिबात येत नाही म्हणाले, काय झालं काय माहीत, त्याला भरपूर घाबरले आहे. वट नदीच्या त्या साईडला नाहीच म्हणाले. तर इकडे सुद्धा सगळी मंडळी बसलेली आणि रडत किती आहे बघा इथं, भरपूर म्हणजे भरपूर रडली, येत नाही म्हणत होती. तर पुढच्या टाईमला येते का नाही काय माहीत. <laughs> एवढा आजा शांत करायला बघायला सायलीचा, तरी पण काय ऐकेना बाबा. हे भरपूर म्हणजे भरपूर रडायले, काय एवढे घाबरते कोणास ठाऊक, भरपूर म्हणजे भरपूर घाबरत आहे. तर चला तर आता मग व्हिडिओ बंद करतो आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर पुढे कुठं जाणार असेल तर नक्की तो व्हिडिओ घालेल. Thank you.